नमस्कार मित्रांनो, आपल्या पंतप्रधानांनी नुकतंच बँकिंग क्षेत्राचं भरभरून कौतुक केलं. त्याला कारणही तसंच आहे. चालू वित्तीय वर्ष म्हणजे वित्तीय वर्ष बावीस दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातल्या बँकांनी विक्रमी नफा मिळवला. खाजगी क्षेत्रातल्या सव्वीस बँकांचा या वर्षातला नफा एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपयांचा, तर सार्वजनिक क्षेत्रातील बारा बँकांचा नफा एक लाख एक्केचाळीस हजार कोटी रुपयांचा. म्हणजे खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांची जर बेरीज केली तर त्यांचा एकूण नफा तीन लाख एकोणावीस हजार कोटी रुपयांचा झाला. इतका प्रचंड नफा बँकिंग क्षेत्रात प्रथमच झालेला आपल्याला दिसतो. आता हा मोठा नफा म्हणजे कशाशी तुलना केली म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे किती मोठं आहे. तर गेल्या तीन वर्षात सार्वजनिक बँकातील <clears throat> नफा चौपट झालेला आहे. आपल्याकडे सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका या अगदी अलीकडच्या काळापर्यंत तोट्यात चालणाऱ्या, इनएफिशियंट अशा म्हणून समजल्या जात होत्या. पण या सार्वजनिक बँकांचा गेल्या तीन वर्षांचा विचार करता चालू वर्षात नफा चौपट झाला आहे. खरं तर त्यांनी यावर्षी पेन्शनसाठी मोठी तरतूद केली आणि त्यामुळे या नफ्यात थोडीशी घट झाली, अन्यथा नफा आणखीनही वाढला असता. बँक ऑफ बरोडासारख्या काही बँकांनी गो एअरला दिलेल्या कर्जाची तरतूद केली. वास्तविक हे जे कर्ज आहे त्याला पूर्ण तारण आहे, तरी पण त्यांनी तरतूद केली आणि त्याहीमुळे थोडा नफा कमी झालेला आपल्याला दिसतो. आणखीन एक गोष्ट आपल्याला तुलनेसाठी बघता येईल आणि ती म्हणजे शेअर बाजारावर नोंदणी केलेल्या सर्व कंपन्यांच्या एकत्रित पहिल्या नऊ महिन्यांच्या नफ्या इतका हा नफा बँकांनी कमवलेला आहे. एक आणखीन तुलना, भारतात असं मानलं जातं की I T क्षेत्र म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा माहिती तंत्रज्ञान क्षेत्र हे सगळ्यात जास्ती नफा मिळवून देणारं क्षेत्र आहे. त्याच्याशी जर तुलना केली तर लक्षात असं येईल की ह्या I T क्षेत्राचा या वर्षीचा नफा एक लाख दहा हजार कोटींचा आहे. या तुलनेत सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी केलेला नफा हा एक लाख एक्केचाळीस हजार कोटी रुपयांचा आहे. मला असं वाटतं की त्यांच्यापेक्षा जवळपास तिप्पट नफा सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांनी केलेला आहे.
आता खरं तर दोन हजार दहाच्या दशकातली भारतातल्या बँकिंगची स्थिती काय होती हो? तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या नफ्यामध्ये दोन हजार तेरा चौदामध्ये सत्तावीस टक्के घट झाली होती असं मानलं जातं, परंतु वास्तविक हे एक हिमनगाचं केवळ टोक होतं. जाणकारांच्या मताने दोन हजार चौदा सालापर्यंत सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा एकूण ॲक्युम्युलेटेड लॉस, संचित तोटा हा दोन लाख कोटी रुपयांचा होता. आणि ह्याही कसा होता? तर या सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका एक साधा उपाय वाप वापरायचा आणि तो म्हणजे दिलेली कर्ज जर एन पी ए म्हणजे अनर्जक कर्ज होऊ लागली तर त्या कर्जदारांना पुन्हा कर्ज द्यायची, नवीन कर्ज द्यायची आणि त्या कर्ज रकमेतनं जुनी कर्ज परतफेड केल्याचं दाखवायचं. म्हणजे ही फक्त पुस्तकातली एंट्री होती आणि त्यामुळे एन पी ए कमी दाखवली होती, त्यामुळे त्याच्यावर त्यांनी तरतुदी केल्या नाहीत आणि आपली बॅलन्स शीट सशक्त आहेत असा दाखवायचा प्रयत्न केला. ज्यांना राजकीय वरदहस्त लाभलेला होता अशा कर्जदारांना कर्ज परतफेडीचं कोणतंही दडपण नव्हतं. याच पार्श्वभूमीवर त्या काळामध्ये एक स्पेक्ट्रम घोटाळा झाला, कोळसा घोटाळा झाला आणि या सगळ्या घोटाळ्यांमुळे या कंपन्यांची लायसन्सेस रद्द झाली, कंत्राटं अपूर्ण राहिली आणि एन पी ए प्रचंड प्रमाणात वाढली. दोन हजार पंधरामध्ये सत्तेत आलेल्या नवीन सरकारने पहिलं काही काम केलं असेल तर एन पी ए किती आहेत ते तपास करण्यासाठी ॲसेट्स क्वालिटी रिव्ह्यू सुरू केला आणि दोन हजार सतरा अठरामध्ये या एकाच वर्षामध्ये बँकेचा तोटा पंच्याऐंशी हजार कोटी रुपये दाखवला गेला. वास्तविक एन पी एचं प्रमाण तीन ते पाच टक्के झालं तरीसुद्धा धोकादायक आहे असं मानलं जातं. आणि या ॲसेट क्वालिटी रिव्ह्यूमध्ये असं लक्षात आलं की सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा एन पी ए पंधरा टक्क्यांपर्यंत पोहोचला होता. किती गंभीर परिस्थिती झाली असेल याचा आपण विचार करू शकतो. ही परिस्थिती इतकी नाजूक होती की रिझर्व्ह बँकेने सार्वजनिक क्षेत्रातील एकवीस बँकांपैकी अकरा बँकांवर प्रॉम्प्ट करेक्टिव्ह ॲक्शन लागू केली. दोन हजार अठरामध्ये संसदेच्या एका प्रश्नाला उत्तर देताना त्यावेळचे गव्हर्नर रघुराम राजन लिहितात, Too many loans were made to well connected promoters who have a history of defaulting on their loans.
दोन हजार अठरामध्ये तर या बँकांचं एन पी एचं प्रमाण सोळा टक्के झालं होतं. ही पार्श्वभूमी बघितली की मग आपल्या लक्षात येईल की दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात याच सार्वजनिक बँकां सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा नफा एक लाख एक्केचाळीस हजार कोटी आहे आणि त्यांचं नेट एन पी एचं प्रमाण दोन टक्क्याच्या आसपास आहे. अर्थातच सार्वजनिक क्षेत्रातील बँकांची ही गाडी रूळावर आल्याचं हे लक्षण आहे. मग आता प्रश्न येईल की कशामुळे शक्य झालं? तर हा आमूलाग्र बदल एकाएकी आणि आपोआप झालेला नाही. त्यासाठी शासकीय स्तरावर आणि आर बी आयच्या स्तरावर महत्त्वाची पावलं उचलली गेली. त्यापैकी काही महत्त्वाची पावलं आपण बघूया. सगळ्यात पहिलं पाऊल उचललं गेलं ते म्हणजे बँकांचं विलिनीकरण. हा निर्णय दोन हजार एकोणावीसमध्ये घेतला गेला, जेव्हा बँकांच्या राष्ट्रीयीकरणाला पन्नास वर्ष झाली होती आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या सत्तावीस बँकांची संख्या कमी करून ती बारावर आणायची असा निर्णय झाला. याच्यामुळे अनेक शाखा ज्या अनावश्यक होत्या त्या बंद झाल्या. बँकांचा आस्थापनावरचा खर्च आणि व्यवस्थापनाचा खर्च कमी झाला. अशक्त बँकेचे सशक्त बँकेत विलिनीकरण झालं आणि त्यामुळे एकूण ओव्हरऑल एफिशियन्सीमध्ये वाढ झाली. दुसरं एक कारण म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचं पुनर्भांडवलीकरण. या बँकांचे एवढे लॉसेस होते त्यामुळे स्वाभाविकपणे बँकेचं स्वमालकीचं भांडवल घटलेलं होतं. बँकांना पुन्हा उभारी देण्यासाठी शासनाने साडेतीन लाख कोटी रुपयाचं भांडवल या बँकांमध्ये इन्फ्यूज केलं आणि त्यामुळे त्यांना वित्तीयदृष्ट्या सक्षम करता आलं. याचा परिणाम असा झाला की बँकांना लोनेबल फंड्स वाढले आणि बँकांच्या कर्ज पुरवठ्यात सुमारे पंधरा टक्के वाढ झाली. शासनाचं हे कर्ज शेअर कॅपिटलच्या स्वरूपात असल्यामुळे त्याला कॉस्ट नव्हती, पण कर्ज वाढल्याने बँकांचं उत्पन्न वाढायला सुरुवात झाली. तिसरं कारण म्हणजे रिटेल कर्ज पुरवठ्यात बँकांनी केलेली वाढ. वाहन कर्ज असेल, गृहकर्ज असेल, घरगुती उपकरणं ज्याला आपण कन्झ्युमर ड्युरेबल्स म्हणतो यांची खरेदी असेल, या सगळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर बँका कर्ज देऊ लागल्या. त्यामुळे बँकांचा लोन पोर्टफोलिओ सुधारला आणि ही कर्ज तुलनेने कमी रकमेची असल्यामुळे मोठ्या रकमेच्या कर्जात होणाऱ्या एन पी एचा जो काही एक रिस्क असते, जोखीम असते, ती पण कमी झाली. सरकारने एक मोठं पाऊल उचललं.
ते म्हणजे इन्सॉल्व्हन्सी आणि बँक्रप्सी कोड पास केला. या कोडनुसार कर्ज बुडव्यांना त्यांच्याकडून वसुली करणं हे बँकांना सोपं झालं, कारण एक चांगली आणि कार्यक्षम व्यवस्था जी कायदेशीर आहे अशी सरकारने उपलब्ध करून दिली. जे प्रकल्प कर्जदारांनी सुरू केले पण व्हायबल नाहीत ते बंद करणं शक्य झालं आणि ती प्रक्रिया सुलभ आणि गतिमान झाली. परिणामतः दोन हजार चौदापासून आजपर्यंत बँकांनी सुमारे दहा लाख कोटी रुपयांची वसुली केलेली दिसते. पाचवं एक कारण म्हणजे सरकारने एक फतवा काढला आणि फतवा काय होता? जुन्या कर्जाची परतफेड करण्यासाठी नवीन कर्ज न देणं असा फतवा काढला. त्यामुळे केवळ पुस्तकी नोंद करून एन पी ए घटवण्याचा प्रकार कमी झाला. सहावं एक कारण आणि ते म्हणजे ज्याला विलफुल डिफॉल्टर्स असं म्हणतात, या विलफुल डिफॉल्टर्सना शेअर बाजारातून भांडवल उभारणी करण्यावर बंधनं आणली. त्यांना नवीन धंदा सुरू करणं अवघड झालं आणि म्हणून त्यांना आपली आधीची कर्ज परतफेड करणं हे एका अर्थाने आवश्यक झालं. सर्वात महत्त्वाचं सातवं कारण म्हणजे आपल्या बँकेत अनर्जक कर्ज किती आहेत याची पारदर्शकपणे नोंद करून, मोजदाद करून आपण त्याची नोंद केली पाहिजे अशी एक मानसिकता निर्माण केली. म्हणजेच ज्याला आपण इंग्रजीमध्ये रेकग्नायझिंग एन पी एज असं पहिल्यांदा करण्याची सुरुवात झाली. एन पी एज न लपवता ते किती आहेत याची मोजदाद करायची आणि त्याची नोंद करायची. त्यामुळे एन पी एची वसुली आणि त्याचा निपटारा कसा करायचा याचं धोरण ठरवून ते राबवता आलं आणि त्याचा परिणाम म्हणजे एन पी ए मर्यादित राहिले आणि वसुली मोठ्या प्रमाणावर झाली. आता एन पी ए कमी झाले की पुढच्या वर्षांमध्ये एन पी एची तरतूद कमी करावी लागते आणि तरतूद कमी केली की नफ्यामध्ये सुधारणा झालेली दिसते. प्रामुख्याने ही सात कारणं आपल्या डोळ्यासमोर दिसतात. थोडक्यात काय तर recognising N P As transparently number एक, नंबर दोन रिझोल्युशन अँड रिकव्हरी, नंबर तीन रिकॅपिटलायझिंग publicsectorbanks आणि नंबर चार रिफॉर्म्स इन फायनान्शियल इकोसिस्टीम. या चार आरचा परिणाम बँकांच्या नफावाढीसाठी झालेला आपल्याला दिसतो. याच्याच जोडीला एकूण दिलेल्या कर्जाची वाढ, रकमेत वाढ आणि कर्जदारांमध्ये वाढ, त्याचबरोबर तंत्रज्ञानाचा मोठा वापर याही बाबी या बँकांच्या सशक्तीकरणाला कारणीभूत ठरल्या.
सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल आत्ता दोन मेला दिला आणि तो असा आहे की डिफॉल्टर, विलफुल डिफॉल्टर कंपन्यांच्या बाबतीत त्यांच्या लेखापरीक्षकांवरही दावा दाखल करता येईल. याच जोडीला सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील एका बँकेच्या चार वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना अफरातफरीच्या केसमध्ये जेलमध्ये टाकलं. अन्य तीन बँकांच्या उच्च पदस्थांवर कारवाई सुरू केली. हे सगळं झाल्याचा परिणाम असा झाला की सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा मोठा शेअरहोल्डर म्हणजेच केंद्र सरकार स्वच्छ आहे, पारदर्शक आहे हे बँकांवर बिंबवलं गेलं. सरकारचा किमान हस्तक्षेप राहिला आणि त्यामुळे हा एकूणच दृष्टिकोन बँकांच्या नफा सुधारण्यात, धंदा करण्याच्या पद्धतीत सुधारणा होण्यात निश्चितच झाला. आता हे सगळं बँकांमध्ये जे परिवर्तन झालं त्याचा परिणाम काय होणार आहे बरं? अगदी स्पष्ट आहे. बँका ह्या अर्थव्यवस्थेच्या नाड्या असतात. जसं शरीरात आपण रक्तवाहिन्या असतात तसं अर्थव्यवस्थेत या रक्तवाहिन्यांचं काम बँका करतात. आपल्या देशामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा बँकिंग क्षेत्रातला वाटा फार मोठा आहे आणि म्हणून त्या सक्षम होणं आवश्यक आहे. त्या आता रूळावर आलेल्या आपल्याला दिसतात. बँका सक्षम राहिल्या की अर्थव्यवस्थेची प्रगती जलद होते आणि ती स्थिर प्रकारची होऊ शकते. अर्थव्यवस्थेवरचा विश्वास टिकून राहू शकतो. विदेशी गुंतवणूकदार विदेशी गुंतवणूक इथे विश्वासाने आणू शकतात. देशात कर्ज सहजपणे उपलब्ध झालं तर स्वाभाविकपणे उद्योग, व्यापार यांची भरभराट व्हायला सुरुवात होते. जगामध्ये फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणून भारताचा डंका वाजतो आहे. उद्योग आणि सेवा क्षेत्राचा प्रगतीचा दर लक्षणीय आहे. लघु आणि मध्यम उद्योगांना सहजपणे कर्ज मिळू शकत आहे. पायाभूत सुविधा प्रकल्पांना कर्ज पुरवठा होताना दिसतो आहे. या सगळ्या गोष्टी या जशा उद्योगधंद्याला पूरक आहेत तसंच ग्राहकांना ग्राहक ग्राहकोपयोगी वस्तूंसाठी सुद्धा कर्ज उपलब्ध आहे. म्हणजे एका बाजूने सप्लायसाठी कर्ज पुरवठा, दुसऱ्या बाजूने डिमांडसाठी कर्ज पुरवठा, हे झाल्यामुळे भारताची अर्थव्यवस्था आज जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आली आहे आणि ती लवकरच तिसऱ्या क्रमांकावर येण्याच्या दिशेने चाललेली आहे. हा सगळा जो काही प्रगतीचा कालखंड आहे यात बँकांचं, विशेषतः सार्वजनिक बँकांचं योगदान मोठं आहे. मग आता या सार्वजनिक बँकांना काही आव्हानं आहेत का आगामी काळात? निश्चितच आहेत. पहिलं मोठं आव्हान जे चालत आलेलं आहे आणि ते म्हणजे खाजगी बँकांशी स्पर्धा.
खाजगी बँका या फार मोठ्या प्रमाणावर, ज्याला असं म्हणतात ॲग्रेसिव्हली मा बँकिंग करतायत, त्यांच्याशी स्पर्धा करणं हे सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्यावर एक मोठं आव्हान आहे. आणि या स्पर्धेत सेवा आणि व्यक्तिगत संपर्क या दोन बाबी फार महत्त्वाच्या आहेत, ज्याची सवय सार्वजनिक बँकांना लावून घेण्याची आवश्यकता आहे. बँकेचा मुख्य नफ्याचा भाग असतो तो म्हणजे व्याजातला फरक, ठेवीवरील व्याज आणि कर्जावरील व्याज यातला फरक. परंतु आता हा फरक कमीत कमी व्हायला लागला आहे स्पर्धेमुळे. म्हणून सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना इतर उत्पन्नावर पण लक्ष देणं आवश्यक पडणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ ट्रेजरी इन्कम असेल, फीज असतील वगैरे. याशिवाय व्यवस्थापन खर्च आणि आस्थापना खर्च कमी करणं हेही एक आव्हान सार्वजनिक क्षेत्रातील बँकांपुढे आहे. सतत गेली दहा वर्ष सा शासन आणि रिझर्व्ह बँक जो आटापिटा करते आहे त्या प्रयत्नांचं फलित म्हणजे तेवीस चोवीस या वर्षात सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी मिळवलेला विक्रमी नफा ही आहे. त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की बँकांची गाडी आता रूळावर आली आहे, ती वेगाने धावू लागेल अशी आशा करायला हरकत नाही. आज थांबूया. नमस्कार.